शेट्टी या फिल्मचा डायरेक्टर अँड प्रोड्युसर प्रोड्यूस मी केलं आहे हे बेसिकली एक फॅमिली एंटरटेनमेंट फिल्म आहे क्लीन कॉमेडी आहे ठीक आहे आणि याच्यामध्ये मी एक एक, एक आ, मामा भाऊ ना अभिजित चव्हाण मामा आहेत आणि पद्मेश परब ते भाचा आहेत तर त्यांचं खूप चांगलं जुगलबंदी आहे त्यामध्ये संदीप पाठक आहेत मग वैभव मांगले आहेत समीर चौगले आहेत आणि अंकिता लांडे जर फीमेल लीड आहे तर होय नाव ठेवलं का ठेवलं मी कारण दो आनी भाचा, भाचा, हे दोघे मामा आणि भाचा ठीक आहे भा हे मालवणचे आहे आणि जेव्हा ते एकत्र असतात तेव्हा ते मालवणी भाषामध्ये बोलतात ठीक आहे आणि होळी मराठा एक खूप इम्पॉर्टंट वर्ड आहे मालवणमध्ये तर जेव्हा पण हे लोक काही चांगल्या गोष्टी करतात आणि ते त्यांना जेव्हा काहीतरी हवं असतं तेव्हा ते होळी महाराज बोलतात आणि एक पूर्ण सिच्युएशन कॉमेडी आहे फिल्म ठीक आहे नॅचरल ऑर्गॅनिक आहे गॅक्स आहेत त्याच्यामध्ये आणि नक्की तुम्हाला सॉरी माझा आवाज आहे मोठा हा नमस्कार मी अभिजित चव्हाण होय महाराज या सिनेमामध्ये मी मामा करतोय ही कॉमेडी ही अशा पद्धतीची कॉमेडी आहे आपण त्याला इनोसंट कॉमेडी म्हणून निरागसतेतून निर्माण झालेला विलो होतो जशी ह्या सिनेमामध्ये सिच्युएशनल कॉमेडी आहे तशीच त्यातली पात्र ही पराकुटीची निरागस आहेत आणि इतकी निरागस आहे ते निर जो विरोध निर्माण होतो ती ही फिल्म आहे निरागसतेमधून जे प्रॉब्लेम्स येतात जसे मामा माझा अडकले जातात एका मोठ्या प्रॉब्लेम मध्ये आणि निरागसताच त्यांची सुटका करते त्या प्रॉब्लेम मधून मूळ त्यांचा जो निरागस स्वभाव आहे असं कोकणातल्या लोकांचं आहे आपण म्हणतो की कोकणातली लोकं ही पणचा सारखी असतात वरून काटेरी आणि आतून रसा आहे तशीच ही फिल्म आहे तशीच ही कॅरेक्टर्स आहेत आणि कॅरेक्टर्स करताना तर खूप धमाल आली कारण आम्ही सगळेच <laughs> मित्रच त्या फिल्ममध्ये होतो मी प्रथमेश संदीप वैभव महाले समीर चौगुले आम्ही अनेक अनेक कामं एकत्र केलेली आहेत त्यामुळे एकमेकांची केमिस्ट्री आम्हाला माहिती होती जुळलेली होती ऑलरेडीच त्यामुळे अर्ध माझी एकमेक तिकडेच मारली ही आम्ही सगळ्या मित्रांना घेऊन आणि खूप आम्हाला इम्प्रोव्हाइज संधी सुद्धा आम्हाला खूप मोकळा हात त्यांनी दिला आणि खूप छानच झालं जा ते इम्प्रोव्हायझेशन अंकिता सुद्धा आहे यामुळे अंकिताने सुद्धा एक तरल प्रेमकथा एक त्याचा एक थ्रेड आहे त्या कथेमध्ये आणि ती सुद्धा प्रेमकथा सुद्धा इतकी निरागस आहे ते निरागसतेमधून येणारे विनोद आहेत प्रेमकथेमध्ये सुद्धा तर अशी ही संपूर्ण एंटरटेनमेंट ही फिल्म आहे आणि नक्कीच लोकांना आवडेल कुठेही अतिरेकी विनोद नाही आहे की मुद्दा उडून दडून विनोद करण्याचा प्रयत्न केला गेलेला के आहे जसं प्रसंगातून दुसऱ्या प्रसंगात जाताना प्रसंगा जे विनोद निर्मिती होईल तितकीच विनोद निर्मिती या सिनेमात आहे माफक आहे पण सुंदर आहे धन्यवाद का बाजूला बाजूला ठेवून म्हणजे काय माहिती ना असं कमी होत नाही की आपण एक वेगळा सीन निर्माण केला सीनला जे पुरत असतात तेच विनोद आणि आफ्टर ऑल शेवटी कॅप्टन हा माणूस आहे ना आम्ही कितीही केलं तरी शेवटी ह्याना जे योग्य वाटेल तेच ते ठेवायचे आणि योग्य नाही वाटत तर ते सरळ सांगायचं जवळ की हे नको प्लीज प्लेस प्लेस नगर गो प्लेस प्लेस तो ओके शेवटी आणि कुठल्याही या सिनेमातल्या प्रत्येक ठिकाणी आम्ही इम्प्रोव्हायझेशन तर तिथं नटाचं पहिलं हे आहे ना काम आहे टाकत आहे ती आपण देत राहायचं हवं तेवढं दिग्दर्शक की बाकीचं नको म्हणून सांगेल ही गंमत आहे त्याची आणि आ, हे सर्व सर्व असले इतकी वर्ष केले माहिती होतं की, की आ, ही आ, हा सीन आहे तो पण वाव आहे या सीन मध्ये अजिबात नाही त्यामुळे ते त्यांचे विजन ते, पक्के असल्यामुळे आम्ही त्या विजनला मान्य केलं आणि त्याप्रमाणेच आम्ही सीन केले असं काही फार असं कुठे वाहवत आहे आणि विनोद निर्माण केला असं नाही झालं ना ते या चित्रपट दोन नाणी आहेत आणि कंपोज केले चिनार महेशने आणि लेडीजिस्ट आहेत गुरु ठाकूर तर एक लव्ह सॉंग आहे आणि एक ड्रीम सिक्वेन्स आहे फन सॉंग आहे लोकेशन थे थे थे? लोकेशन मुंबईमध्ये शूट केलं आणि पुण्यामध्ये शूट केलं मोस्टली पुण्यामध्ये शूट केलं इटलीमध्ये फाईट मास्टर घेतले होते का हा म्हणजे हिंदीमध्येच फाईट मास्टर होते माझं जे कॅरेक्टर ते रम्या नावाचं कॅरेक्टर आहे आणि रम्या एक असा मुलगा ज्याने त्याच्या गावी डिप्लोमा केलेला आहे आणि त्याला खूप कॉन्फिडन्स आहे की त्याला पटकन मुंबई जॉब मिळेल तो मुंबईत येतो आणि तो मामाला खूप भडाय मारत असतो की मामा मी बघ आता कसं चेंज करतो सगळं मुंबईत चेंज करून टाकतो असे त्याचे मोठे मोठे स्वप्न असतात पण तो जेव्हा कामाला जातो तुम्ही बघितलं असेल मामा म्हणतो की तू खूप मोठ्या उंचीवर जाशील आणि कामाला गेल्यानंतर समीर चौकुले तिकडे बिचारा त्याचा बॉस असतो आणि तो म्हणतो तुला जी नोकरी मिळणार आसपासनं आणि तो मामासमध्ये लपवत असतो आणि लपवता लपवता त्यांच्यामध्ये काय गमती करतात काय मजा येते हे सगळे या फिल्ममध्ये पण मला असं वाटतं की प्रत्येक माणसाचं एक स्वप्न असतं जसं सर म्हणतो निराग असता प्रत्येक माणसाला एक एक ड्रीम असतं की माझ्याकडे इतके पैसे असते की मला खूप ओढते पण ते पैसे आल्यानंतर पण त्याला अजून हवे असतात मग तो अजून काय करतो अजून काय करतो अजून काय करतो ही ह्याची ही सिच्युएशन आहे आणि या सिच्युएशन मध्ये हा एक स्वप्न बघणारा मुलगा आणि एक मामा आहे जो मुंबई त्याच्या त्याच्या आयुष्यात सेटल झालाय त्याच्या त्याच्या हिशोबाने आणि त्यालाही तो स्वप्न बघायला भाग पाडतो म्हणजे एक छोटासा सीन पण त्याच्यात आहे की त्याच्यात तो त्याला सांगत असतो की ठीक आहे ना आता एक पैसे कमवले आपण पण नंतर काय जास्तीत जास्त काय होईल आपण बसमधलाच प्रवास करू बसमधला गाडीमधनं येऊ पण गाडी नको आपल्याला आपण बसमधलाच जाऊ लोकांचा कामाचा भास घेईल तसंच जाऊ आपण पण तो ना हळूहळू कन्व्हिन्स व्हायला विनोद आणि म्हणजे त्याच्यात काही उगाच वेगवेगळ्या प्रकारचे हावभाव करून करायचा नाही जितका सहज येईल जितका जितका आपला वाटेल विनोद तितका तो करायचा आम्ही प्रयत्न केला आणि मी काम करत असताना मला असं वाटलं की मला तर वेगवेगळ्या प्रकारचे ऍक्टर्स बघायला मिळाले म्हणजे अभिजित सर होते किंवा समीर दादा होता किंवा संदीप दादा होता किंवा वैभव मांगले होते अंकिता होती ह्या सगळ्यांना बघण्यात जी, जी, जी लग, मजा आहे ना परफॉर्म करताना सो ती एक वेगळं म्हणजे ते काहीतरी so, वेगळं सीन मध्ये बोलून जायचे जे जे आणि प्रत्येक सिच्युएशन मध्ये या फिल्मची मजा अशी आहे की प्रत्येक सिच्युएशन मध्ये तीन चार कॅरेक्टर्स असतात आणि ते तीन चार कॅरेक्टर्स वेगवेगळ्या प्रकारे रिॲक्ट करतात त्याची एक वेगळी मजा असते सो त्याच्यामुळे अजून फोन येतं मजा येते आणि सरांनी ज्या प्रकारे लिहिलं होतं शैलेश सरांनी ते अप्रतिम होतं आणि त्याच्यामुळे तेवढे सगळे ऍक्टर्स त्यांना जोडले गेले अरे यार काय म्हणजे काय उंच म्हणजे काय झालं मग असत असं काय म्हणजे मी माझे असे बायको पण माझ्याशी थोडी मोठी हा हिल्स घातले म्हणून तुम्हाला असं वाटलंय एवढी हायटेड नाही ते ठीक आहे झेपलं म्हणजे काय करायचं होतं त्याच्यात डान्सच करायचं होता हा गाणं वगैरे केलं की ते आता सगळं जमत आहे काय टेन्शन घेऊ नका तुम्ही काय नमस्कार मी अंकिता लांडे वय महाराज या फिल्ममध्ये माझा आयशा नावाचा कॅरेक्टर आहे सो so, फिल्म कशाबद्दल आहे कशी घडते किंवा त्याच्या आजूबाजूच्या सगळ्या गोष्टी डिरेक्टर आणि माझ्या को ॲक्टर्सनी सांगितलंच मला एक मुद्दा पॉइंट आउट करायचं इथे की आय आयुष्याचं स्वतःचं सेपरेट आयुष्य चालू आहे पण जेव्हा ती रमायला भेटते तेव्हा त्याचं आयुष्य जे चालू आहे ना त्याचे खूप इफेक्ट्स तिच्या आयुष्यात होतात सो so, तो पण एक वेगळा अँगल आहे की त्यांची त्यांची मजा तर चालूच आहे पण त्याच्यामुळे माझ्या आयुष्यात पण खूप मजा होते सो तसं ते आहे कॅरेक्टरबद्दल एवढंच सांगेल शूटबद्दल म्हटलं तर ही माझी पहिलीच फिल्म होती प्रथमेश बरोबर आणि बाकी सगळ्यांबरोबर पण एक असताना ह्याच्या आधी मी गर्ल्स केली होती आणि सेकंड शूट जे केलं ते मी उभा महाराजच केलं होतं तिथे आम्ही सगळ्या फिमेल स्टारकास्ट होती सो मेल स्टारकास्ट ते पण एवढी मोठी लुक एक असं थोडंसं नर्वसनेस दडपण जे ना तसं आलं होतं फर्स्ट डे सेट ओमाय बॉड oh कसं आहे काय आहे पण देन एवढी मजा आणि इट वॉज सो इज टू वर्क विथ दॅम ऑल आणि डिरेक्टर सरांना पण मी लाईक श्रेय देईल माझ्या कामाचं कारण की त्यांनी खूप सांभाळून घेतलं ते, ते न्यू की मी नवीन ऍक्टर आहे आणि त्यांनी तरी पण मला चान्स दिला प्लस सगळ्यांमध्ये त्यांनी एक हे नाही वाटून दिलं की अरे तू नवीन आहे तू हे कर तू जास्त हे कर किंवा नाईस कथा कुठे सचित बेहरी आहे आणि मी आणि सरने आता विचारलं नाही सरांनी विचारलं की हिंदी मधलं घेतलं आहे मोसेस फा, मोसेस फर्नांडीस माझं पूर्ण नाव शैलेश शेट्टी ठीक आहे आणि मी मी बेसिकली बॉन मुंबईमध्ये माझं पूर्ण आयुष्य केलं मला पण लोकांनी सांगितलं अरे का बनवतो मराठी पिक्चर हिंदी पिक्चर बनवू साथचं सा पिक्चर बनव ठीक आहे पण मला मराठीमध्येच बनवायचं माझा फर्स्ट फिल्म आहे डेब्यू फिल्म आहे ठीक आहे आणि मला वाटलं की कॉन्टेंट असत मराठी मराठी फिल्म्स मध्ये ठीक आहे म्हणून मला मराठीमध्येच बनवायचं होतं हे फिल्म आणि मग मी यांना भेटलो आणि एक स्क्रिप्ट त्यांना सांगितलं आणि त्यांना आवडलं आणि तसा तो प्रवास चालू झाला आणखी दान याच्यावर तुझं कसं झालं तर तू नाटका वगैरे काही कामं केलीस मी कमर्शियल नाटकांमध्ये नाही कामं केली पण जे कॉलेज स्पर्धा वगैरे राज्य नाट्य पण नाही म्हणता ना पण जे कॉम्पिटिशन असतात कॉलेज लेवलला त्याच्यात येस हो त्याच्यात मी पार्टिसिपेट केलं त्याच्यात परफॉर्म पण केलंय सो so, ते जरी असलं तरी पण एक आपल्यापेक्षा कर्तृत्व आणि एक्सपिरियन्सने जेव्हा मोठे कलाकार येतात तेव्हा एक थोडस सा नर्वसनेस असणंच म्हणजे चांगल्या पार्टने पण जरी बघायला गेलं की खूप शिकायला मिळणार आहे आपल्या या सेटवरती खूप जसं सर सा सांगत होते गिव्ह टेक असतं ऍक्टर्सचं तसं त्यांच्याकडून मला खूप मिळत गेलं आणि

फाटलेली असते ना आणि इतक्या मोठ्या कलाकारांसोबत काम करायची आमची पण अवस्था होती जेव्हा आम्ही नवीन मोठ्या कलाकारांबी तेव्हा पण तेव्हा पण आम्ही जे आत्मविश्वासाने त्याच्यासोबत उभं राहिलो त्याच आत्मविश्वासाने त्यामुळे तिचं कौतुक आता आहेच आणि ती आहेच गोडी अभिनेत्री